Hello friends, आज आपण गावरानी पद्धतीने बनविणार आहोत मस्त चमचमीत झणझणीत अशी shevgyachya shenganchi bhaji, जी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि फक्त सुगंधाने भूक नसेल तरी सुद्धा जेवायला बसणार अशी ही एकदम पौष्टिक टेस्टी रेसिपी बनविणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. शेंगांना पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. दोन पाण्यांनी शेंगांना मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतले आहे. भाजी करायला सुरुवात करूया. भाजी करण्यासाठी इथे मी चूल पेटवून घेतलेली आहे. चुलीवर कढई गरम करून घेऊ. कढई गरम झाली की ह्यामध्ये तेल टाकूया. तर इथे मी दोन चम्मच सरसोचा तेल टाकून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा जिरा टाकून घेऊया. इथे मी दोन मोठ्या साईजच्या कांद्यांना बारीक कापून घेतलेले आहे. तुम्ही हवं तर कांद्याची पेस्ट सुद्धा बनवून घेऊ शकता. कांद्यांना तेलामध्ये सोनेरी रंग येतपर्यंत छान परतून घेऊयात. तर आता ह्यामध्ये एक चमचा आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालूयात आणि मस्तपैकी परतून घेऊ. एक ते दोन मिनिट पर्यंत परतून झाले की आता आपण घालून घेऊयात टोमॅटो. दोन मोठ्या साईजच्या टोमॅटोला बारीक कापून ह्यामध्ये घालून व्यवस्थित असे परतून घेऊ. तुम्ही हवं तर टोमॅटोची प्युरी सुद्धा टाकून घेऊ शकता. आता ह्यामध्ये दोन चमचे लाल तिखट पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, चवीनुसार मीठ टाकून सगळ्या मसाल्यांना छान परतून घेऊयात. मसाल्यांमधून तेल सेपरेट होतपर्यंत सगळे मसाले परतून झालेले आहेत. तर आता ह्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत आणि पूर्ण मसाले शेंगांना लागतपर्यंत मिक्स करून घेऊयात. मसाले छान असे शेंगांना लागलेले आहेत. तर आता ह्यामध्ये थोडेसे पाणी टाकून घेऊ. दोन ते तीन मिनिट पर्यंत शेंगांना मस्तपैकी परतून घेतल्यावर एक ग्लास पाणी टाकून शेंगांना झाकून दहा ते पंधरा मिनिट पर्यंत शिजवून घेऊया. तुम्ही हवं तर जास्ती पाणी सुद्धा टाकून रश्श्याच्या शेंगाची भाजी बनवून घेऊ शकता. वाव फ्रेंड्स, बघा किती मस्त शिजत आहेत शेंगा. तर आता ह्यामध्ये आपण एक चम्मच गोडा मसाला टाकून घेऊयात. हे ऑप्शनल आहे. छान उकळी येतपर्यंत शेंगांना शिजवून घेऊ. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत आणि शेंगांचं पूर्ण पाणी सुद्धा आटलेलं आहे. तुम्ही हवं तर रस्सा सुद्धा ठेवून घेऊ शकता. शेंगा मस्त अशा व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तर आता ह्यांना आपण चुलीवरून उतरवून घेऊयात. तर रेडी झालेली आहे आपली गावरानी पद्धतीने कमी वाटण आणि कमी मसाले वापरून बनविलेली shevgyachya shenganchi bhaji. आपण सर्व करून घेऊयात. बघितले ना फ्रेंड्स, किती सोप्या पद्धतीने झटपट बनवून तयार होते ही shevgyachya shenganchi bhaji. ही भाजी खूपच पौष्टिक असते. तर तुम्ही सुद्धा एकदा तरी ही भाजी बनवून बघा, तुम्हाला खूप आवडणार आणि तुम्ही दोन पोळ्या जास्ती खाल इतकी झणझणीत चविष्ट बनते ही भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या आणि असंच प्रेम देत राहा. लवकरच भेटूयात नवीन रेसिपी सोबत. तेव्हापर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. Bye bye, take care.